वैजापूर तालुक्यातील अनुसूचित जातीसाठी राबवल्या जाणाऱ्या रमाई आवास योजनेतील दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातील सुमारे सातशे घरकुले निधीअभावी रखडली होती. मात्र सातत्याने पाठपुरावा केल्यामुळे सातशे पैकी पाचशे सत्याहत्तर घरकुलांना मंजुरी दिली आहे. गट विकास अधिकारी वैजापूर यांना याबाबतचे अध्यादेश प्राप्त झाले आहे. या प्रश्नी सामाजिक कार्यकर्ते शाहीर विजयकुमार मोकळे, अशोक गायकवाड, ज्येष्ठ नेते राजेंद्र बागुल, बाळासाहेब गायकवाड, रिपब्लिकन फ्रंटचे दीपक खिल्लारे, वाल्मिक त्रिभुवन आदींनी सातत्याने पाठपुरावा केला होता. त्यामुळे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी या प्रकरणात लक्ष घालून सातशे पैकी पाचशे सत्याहत्तर घरकुलांना मंजुरी दिली आहे. गटविकास अधिकारी वैजापूर यांना याबाबतचे अध्यादेश प्राप्त झाले आहे. या यशस्वी पाठपुराव्याबद्दल शाहीर विजयकुमार मोकळे यांनी पालकमंत्री संजय शिरसाट, समाज कल्याण आयुक्त सिंधीकर, पंचायत समितीचे घरकुल विभागाचे राठोड यांच्यासह सर्व संबंधित अधिकाऱ्यांचे आभार मानले आहे. तसेच योजनेच्या निधीत कमतरता पडू देऊ नये अशी विनंती देखील त्यांनी केली आहे. Shailendra Khairmode, M C N news, Vaijapur, Chhatrapati Sambhajinagar.
नमस्कार मित्रांनो, मी कवी गायक शाहीर विजयकुमार मोकळे करंजगावकर. गेल्या बऱ्याच महिन्यापासून वैजापूर तालुक्याचा रमाई आवास योजनेची घरकुलही प्रलंबित होती निधी अभावी. आपण हा मुद्दा हातावर घेतला आणि या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, समाज कल्याण अधिकारी, जिल्हा ग्रामीण यंत्रणा, पंचायत समिती या सर्वांकडे पाठपुरावा करून सन्माननीय या जिल्ह्याचे संभाजीनगरचे पालकमंत्री संजयजी शिरसाट साहेब यांच्यापर्यंत पोहोचवला आणि आपलं बारा नोव्हेंबरला या प्रश्नावर आपण आंदोलन करणार होतो. मित्रांनो, आनंदाची गोष्ट आहे, आपल्या वैजापूर तालुक्याची पाचशे सत्याहत्तर घरकुलं रमाई आवास योजनेची मंजूर झाली, एकशे पंचेचाळीस ही होणार आहेत आणि आपल्याला सातशे एकवीस घरांचं टार्गेट आहे. त्यामुळे मी विशेषतः धन्यवाद देईल या संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय संजयजी शिरसाट साहेब यांनी या कामी मला मदत केली. धन्यवाद साहेब. आणि सर्वपक्षीय मंडळी वैजापूर तालुक्याची त्यांना देखील धन्यवाद देईल. आपण एक मोठा प्रश्न सोडू शकलो. Thank you, धन्यवाद.